काल अण्णामलाई, तामिळनाडू भाजपचा अध्यक्ष, मुंबईतून म्हणतो मुंबई महाराष्ट्राची नाही. आणि हे देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री, हा एकनाथ शिंदे राज्याचा उप उपमुख्यमंत्री, अजित पवार राज्याचे उपमुख्यमंत्री, हे नामर्दासारखे वक्तव्य बसून ऐकत राहिले. दुसरा मुख्यमंत्री असता ममता बॅनर्जी सारखा तर त्या अण्णामलाईला मुंबईच्या बाहेर पडू दिलं नसतं, त्याच्यावरती गुन्हा दाखल करून त्याला अटक केली असती महाराष्ट्राचा आणि मराठी माणसाचा अपमान केल्याबद्दल. पण स्वतःला शिवसेना म्हणून घेणारे तुमचे एकनाथ शिंदे, मिंदे, बुटचाटे दिल्लीचे, एक शब्द बोलले नाही. महाराष्ट्रावर, मराठी माणसावर एक बाहेरचा माणूस येऊन हल्ला करतो. मुंबई तुमची नाही सांगतोय, मुंबई इथे बसलेल्या सगळ्या मराठी माणसांची आहे. ती कोंढव्यातल्या लोकांची आहे, ती पुणेकरांची आहे, ती परभणीकरांची आहे, ती जालनावाल्यांची आहे, ती नागपूरवाल्यांची आहे. मुंबई मराठी माणसाची शान आहे. मुंबईतून जर कोणी सांगत असेल, आणि याच मुंबईच्या रक्षणासाठी बाळासाहेब ठाकरेंनी साठ वर्षापूर्वी शिवसेनेची स्थापना केली.